नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अंबाबाई यात्रा मुरगुड भव्य दिव्य बैलगाडी शर्यती ठेवलेले आहेत अंबाबाई यात्रेनिमित्त. जनरल अ गटातील बक्षिसे पाहूया आणि चला तर प्रथम क्रमांक एक लाख एक रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आणि तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये. हे आहेत जनरल अ गटातील बक्षिसे. ब गटातील बक्षिसे आपण पाहूयात. प्रथम क्रमांक पंचवीस हजार रुपये, द्वितीय पंधरा हजार रुपये आणि तृतीय अकरा हजार रुपये आणि ह्यात चौथा पण क्रमांक आहे, चतुर्थ क्रमांक सात हजार रुपये. म्हणजे ब गटासाठी चार बक्षीस आहेत आणि अ गटासाठी तीन ग बक्षीस आहेत. आदत दुसा बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे पाहूया आपण. प्रथम क्रमांक पंधरा हजार रुपये, द्वितीय अकरा हजार रुपये, तृतीय सात हजार रुपये आणि चतुर्थ पाच हजार रुपये. शर्यत दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, वेळ दुपारी दोन वाजता आणि स्थळ आहे मुरगुडमाळ येथे. आणि नियम व अटी तुम्हाला सांगतो. शर्यत बिना लाठीकाठी होणार आहे. दुखापत झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. मैदान हे करेक्ट होणार आहे. मैदानामध्ये चार ड्रोनद्वारे व्हिडिओ करण्यात येईल व व्हिडिओ बघूनच नंबर देण्यात येणार आहे आणि कमिटीचा निर्णय अखेरचा मानला जाईल. प्रवेश फी बक्षिसांच्या दहा टक्के राहील. जी बक्षीस आहे त्या त्यात दहा टक्के प्रवेश फी राहणार आहे. असे आहेत अंबाबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत.